नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात वाहतूक व्यवस्थेत हा मोठा बदल होणार असून रिक्षाचे आणि टॅक्सीचे परवाने रेडिओ रिक्षा फोन ए रिक्षा अंतर्गत हे मिळणार आहेत. आणि आता ह्याच्यासाठी लायसन काढावी लागणार आहे. जी आतापर्यंत कशीही कुणालाही परमिट दिली जात होती, ती आता परमिट एका सिस्टममुळं दिली जाणार आहे आणि वाहतूक व्यवस्था सुधारली जाणार आहे. आणि आता काळा पिवळ्या रिक्षाची परमिट बी आता ही बंद होणार आहे. ज्याला कोणाला काढायची असेल तर काढा जावा, लवकर काढा जावा आणि नवी काळी पिवळी रिक्षा बी घ्या. पण ही परमिट काढण्यासाठी रेडिओ रिक्षा फोन ए रिक्षाची परमिट काढण्यासाठी तुम्हाला सरकारकडून हे लायसन घ्यावं लागणार आहे. आणि त्या रिक्षांना कुठलंही मीटर वगैरे असं काय असणार नाही, परंतु ह्या गाड्या ऑनलाईनवरून चालणार आहेत. शिवाय जर ही परमिट घ्यायची म्हणलं तर तुम्हाला शासनाकडून निलाव पद्धतीनं ही परमिट रिक्षाची किंवा टॅक्सीची ही गट्टा पद्धतीनं घ्यावी लागतील. म्हणजे गट्टा म्हणजे काय, एक गट्टा हा 100 परमिटचा असतो आणि त्या एका परमिटवरती 100 गाड्या तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या गाड्या मात्र ऑनलाईनवरनं चालतील, कुठल्याही ह्या गाड्या मीटरनं चालणार नाहीत. आणि मग तुमच्याकडं ज्याला ही व्यवस्थेत भाग घ्यायचा आहे त्याला ते एक कंपनी ॲक्ट अंतर्गत त्याच्याकडं नोंदणी हवी असेल किंवा सहकार तत्वावरती त्याला सहकार विभागाकडं नोंदणी तुम्हाला लागेल, अथवा धर्मादाय आयुक्तांच्याकडं जरी नोंदणी असली तरी तुम्हाला ते परमिट हे मिळू शकतील रेडिओ रिक्षा आणि फोन रिक्षाचे. शिवाय तुम्हाला एक ॲप तयार करावं लागेल, तुमच्या स्वतःच्या मालकीचं एक ॲप तयार करावं लागेल. तुमचं कार्यालय हवं आहे आणि डॅशबोर्डला तुम्हाला त्या ड्रायव्हरचं नाव दिसेल, तुमच्या वाहतूक कॉन्ट्रॅक्टरचं, समजा आपण त्यांना कॉन्ट्रॅक्टरच म्हणू, ऑपरेटर वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी ऑपरेटर लायसन म्हणा त्याला आपण म्हणू किंवा कॉन्ट्रॅक्टर म्हणू, की त्याच्या मालकीच्या त्या रिक्षा असतील 200, 400, 500 आणि मग त्या चालकांचा ड्रायव्हरांचा ड्रेससुद्धा वेगळा असेल, <coughs> त्याची तुम्हाला मंजुरी घ्यावी लागेल, तुमचं ॲप लागेल आणि त्या गाड्यांचा कलरही वेगळा असेल आणि त्यांना एक सिम्बॉल हा लावला जाईल, म्हणजे ह्या कुठल्या ऑपरेटरच्या गाड्या आहेत. मग तुम्ही त्या गाड्या ड्रायव्हरना पगारावर देऊ शकता, किलोमीटरवरती चालवण्यासाठी देऊ शकता.
अथवा डेली विजेसवर त्या गाड्या देऊ शकता. फक्त त्याच गाड्या, परंतु त्यांना मीटर नसणार आहे आणि ऑनलाईनच ती तुम्हाला भाडी घ्यावी लागतील. ओला कोलाला ज्या रिक्षा आहेत ते बेकायदेशीर आहे. ओला कोला हा एक आधुनिक माफिया आहे आणि गोरगरिबांचे कमिशन पैसे खातो, फसवलं जातं आणि हा बेकायदेशीर हा ओला कोला आहे. पण जनतेनं ही ऑनलाईन प्रक्रिया स्वीकारलेली आहे. लोकांना घरपोच आणि चांगली दर्जेदार ही सेवा लागत असते. परंतु ही ऑपरेटरची जी रिक्षा कोण चालवणार त्याच्याकडं लायसन बिल्ला हा त्याला हवाच आहे आणि हा त्याला मराठी बोलणं देखील आवश्यक आहे. तो व्यवसाय स्थानिकांचा आहे, ऑपरेटर ही स्थानिक लागेल आणि कायदेशीर मार्गानं हे तुम्हाला परवाने मिळतील. आणि तुम्हाला जर हे लायसन काढायचं असेल तर तुम्हाला लायसन मिळू शकतो. तुम्ही RTOकडे अर्ज केला तर त्याची मान्यताची प्रक्रियाही होईल, परंतु तुम्हाला एक ॲप तयार करावं लागेल. तुमच्या स्वतःच्या मालकीचं तुमचं कार्यालय हवं आहे आणि मग तुम्हाला ह्या गाड्या तुम्ही घेऊ शकता आणि व्यवसाय हा ऑपरेटर म्हणून करू शकता. तर महाराष्ट्रातली वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी ऑपरेटर लोकांनी सुद्धा आता पुढं आलं पाहिजे, लायसन काढली पाहिजे. तर आता मग तुम्ही म्हणशील हे ऑपरेटर चे काय निकष असतील, हे तुमच्याकडं कंपनी ॲक्टमध्ये नोंद लागेल. मग अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचं जरी ऑपरेटर लायसन त्यांनी मागायचं म्हणलं तरी त्यांना ते ऑपरेटर लायसन मिळू शकतं आणि मिळेल. मग तो फक्त शासन सेवेतला कुठलाही अधिकारी मात्र चालत नाही. तुम्ही सहकारी तत्वावरती नोंद करा, कंपनी ॲक्टमध्ये नोंद करा आणि रेडिओ रिक्षा, फोन ए रिक्षा ह्याच्यासाठी तुम्ही लायसन काढा आणि आपला व्यवसाय सक्षम करण्यासाठी, वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी ऑपरेटर पद्धतीनं, निलाव पद्धतीनं रेडिओ रिक्षा, रेडिओ टॅक्सी फोनसाठी परमिट ही मिळतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.